खूप सुंदर असं मंदिर बघण्यात आलं. मग म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी एक व्हिडिओ बनवूया. आणि हे त्या मंदिराचं फोर व्हीलर पार्किंग आहे. फोर व्हीलर आणि टू व्हीलरसाठी सेपरेट स्पेस दिलेली आहे पार्किंगसाठी. पार्किंगसाठी मोठी स्पेस अवेलेबल आहे. श्री मंदिर पंचायतन महाद्वार. आपण आलेलो आहोत पंचायतन मंदिरमध्ये. Nadhal chowk जवळ पनवेलपासून साधारण अठरा किलोमीटर अंतरावर असलेलं हे मंदिर खूप सुंदर, भव्य आणि अगदी मनाला आनंद देणारं असं हे मंदिर आहे. इथे जवळपास पाच मंदिर आहेत. ते पाचही मंदिर आज आपण बघणार आहोत. खूप सुंदर असं केलेलं आहे ह्या मंदिराचं कन्स्ट्रक्शन. तुम्ही बघू शकता, परिसर सुद्धा स्वच्छ आहे. हे पहिलं मंदिर आहे आपलं, ते म्हणजे साईबाबांचं मंदिर. आता आपण दुसरं मंदिर बघूया, श्री मयुरेश्वर गणेश मंदिर. आपण आलेलो आहोत बाप्पाच्या दर्शनासाठी आणि इथे सुंदर अशी सुबक मूर्ती तुम्हाला गणपती बाप्पांची बघायला मिळेल. तिसरं मंदिर म्हणजे आपले संकटमोचन हनुमान मंदिर. हे आपलं हनुमान देवांचं मंदिर आहे. त्यानंतर नढाळेश्वर महादेव मंदिर. ही शिवलिंग सुद्धा खूप सुंदर होतं मित्रांनो, तुम्ही बघू शकता. एकदम छान असं मंदिर आहे हे. आणि श्री भवानी माता मंदिर हे आपलं पाचवं मंदिर.
दिया.
तुम्ही बघू शकता कुठलंही मंदिर इतकं सुंदर आहे. यातलं मूर्त्या सुद्धा इतक्या सुबक छान आहेत. एकदम थंड वाटलं मला इथे, शांत वाटलं.
हो.
आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप छान आहे. हा समोर सभागृह आहे, याच्यामध्ये वेगवेगळे फंक्शन्स होत असतील. हे खूप मोठा एरिया तुम्हाला बघायला मिळत असेल ह्या हॉलचा. मंदिराच्या एक्झॅक्ट समोर तो हॉल होता. त्याचबरोबर मंदिराच्या एक्झॅक्ट बाजूला, भवानी मातेच्या मंदिराच्या बाजूला हा सुंदर असा परिसर आहे. इथे समोर कुठला गड आहे हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला आजूबाजूचा परिसर दिसत असेल, एकदम स्वच्छ आहे आणि सुंदर आहे. तुम्हाला कुठेही कचरा पडलेला दिसणार नाही. तरी बऱ्यापैकी क्राऊड होतं, पण तुम्हाला कचरा इकडे तिकडे टाकलेला दिसणार नाही. मंदिर अगदी छान असं मेंटेन केलेलं आहे, स्वच्छ, नीटनेटकं आणि सुंदर. आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप छान आहे. हे पाचही मंदिर तुम्हाला एका मागे एक असे छान असे त्यांनी रचना त्याची केलेली आहे. त्याचबरोबर बाजूला लॉन सुद्धा आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. आणि ह्या सुंदर अशा वॉलवर केलेल्या आपल्या देवांच्याच मूर्त्या तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर त्यांचं नावही खाली लिहिलेलं आहे. ह्या सुद्धा खूप सुबक होत्या, भलेही रंगीत नव्हत्या, पण त्या दिसायला सुद्धा खूप सुबक आणि छान होत्या. हा परिसर अगदी नयनरम्य हो.
तुम्ही बघाल हे पाचही मंदिर आता मी तुम्हाला दाखवत आहे. पाच मंदिरपैकी चार मंदिरांचा जो झेंडा आहे तो ऑरेंज कलरचा नारंगी आहे, पण एका मंदिराचा व्हाईट आहे. हे असं का असेल कोणी मला सांगेल कमेंट करून, म्हणजे मलाही समजेल की एकाच मंदिराचा फ्लॅग व्हाईट का आहे. त्याचबरोबर मंदिराच्या समोर कार्यालयाच्या बाजूलाच, म्हणजे ते जे सभागृह होतं त्याच्या एक्झॅक्ट बाजूला तुम्हाला हे कॅन्टीन दिसेल. हे जे स्वयंपाकगृह आहे हे गृह स्वयंपाकगृह खूप छान होतं. हे जे एकदम याचा तुम्ही कुठलाही कोपरा बघा, अगदी नीट स्वच्छ, अगदी हायजीन फॉलो करून ह्या लोकांनी बनवलंय जेवण असंच तुम्हाला वाटेल. कुठलाही एरिया बघा तुम्ही ह्या स्वयंपाकघराचा, तुम्हाला अगदी स्वच्छ दिसेल. इथे दहा रुपयाला वडापाव होता, त्याचबरोबर दहा रुपयाला पाणी बॉटल होती, मोठी पाणी बॉटल होती तीसुद्धा, आणि वडापाव बरोबर चहा फ्री होता. हा वडापावची टेस्टसुद्धा खूप छान होती मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथून चहा दिसेल. हा चहा सेल्फ सर्व्हिस आहे, स्वतः घ्यायचा, तुम्हाला यासाठी पे करावं लागत नाही. दहा रुपयाच्या वडापाव बरोबर चहा फ्री आहे. हे असं सुंदर आणि भव्य मंदिर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा. ह्या मंदिराची स्थापना दोन हजार बावीसमध्ये झाली. हे असं मंदिर बघण्यात आलं याचा खूप आनंद मला झाला. इथून निघण्याचं मन नव्हतं. ह्या मंदिरामध्ये संध्याकाळी तर अगदी सुंदरच वाटत असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुम